Sathiya deal a love story भाग 19. आज भोसलेच्या घरी पूजा होती. अंजली लवकर उठून आंघोळ करून खाली येते. मालुताई आणि आजी काकू खाली पूजेची तयारी करत असतात. अंजली म्हणाली, गुड मॉर्निंग, तुम्ही बसा, मी मस्त चहा बनवते सगळ्यांना. आजी म्हणाली, हो, आज तुझ्या हाताचा चहा प्यायची तलब आली बघ. अंजलीने मस्त सगळ्यांसाठी चहा केला आणि डायनिंग टेबलवर आणून ठेवते. माहीही सोबत, मायराही असतेच. अंजली म्हणाली, माही तूही चहा पिऊन घे, मायराला दे माझ्याजवळ. मायरा बेटा चला काकूकडे या. माही म्हणाली, काकू नाही, मोठी आई म्हण. मालुताई म्हणाल्या, अंजली बाळ, आजचा प्रसाद तुलाच करायचा आहे. अंजली म्हणाली, आई तुम्ही नका काळजी करू, सगळं होईल, मी जेवणही बनवते, मदतीला माही आहेच. माही म्हणाली, हो, आम्ही दोघी मिळून सगळं करतो. अंजली पहिले प्रसाद बनवून घेते. पूजा घरच्या घरीच होती म्हणून जेवण तीच बनवणार होती. माहीही तिला मदत करत असते. तोपर्यंत राहुल खाली येतो. त्याला अंजली कुठेच दिसत नाही. तो सगळीकडे नजर फिरवत असतो. तेव्हाच त्याला किचनमध्ये हसण्याचा आवाज येत होता. तो उठून किचनमध्ये जातो. माहीचं लक्ष जाताच ती अंजलीला हाताने मागे बघ असा इशारा करते. अंजली म्हणाली, अहो तुम्ही किचनमध्ये काही हवं आहे का? त्याला बोलायचं असतं पण तो माहीकडे बघतो. माही पण समजून घेत बाहेर निघून जाते. राहुल अंजलीजवळ येत तिला मागून मिठी मारतो. राहुल म्हणाला, सकाळी मला उठवायचं ना, तू सकाळी गुड मॉर्निंग किस नाही दिली ना तू मला, असं म्हणत तो तिला किस करणार की अंजली म्हणाली, अहो वेळ लागला आहे का? आपण किचनमध्ये आहोत आणि आज आपल्या हाताची पूजा आहे, त्यामुळे आज आपला पूजा होईपर्यंत आपला उपवास आहे. राहुल म्हणाला, आता हे काय आता नवीन मध्येच पूजा आहे, हे ठीक आहे, पण आज मी तुला जवळही नाही घ्यायचं का? अंजली म्हणाली, अहो समजून घ्या ना, फक्त थोडा वेळ. राहुल रागात निघून जातो. अंजली त्याला आवाज देत असते तरी तो न थांबता निघून जातो. सगळी तयारी होते. मालुताई म्हणाल्या, अंजली जा बाळा तयार होऊन ये, गुरुजीही येतील. अंजली तयार होण्यासाठी निघून जाते. थोड्या वेळात अंजलीचे घरचेही येतात. सोबत अभिजित आणि मानवीही असतात. गुरुजी येऊन पूजेची तयारी करायला घेतात. तयारी होताच गुरुजी म्हणाले, जे पूजेला बसणार जोडप्याला बोलवा. राहुल पाटावर येऊन बसतो. अंजलीही तयार होऊन येते. पायरी उतरत येताना राहुलचं लक्ष अंजलीवर जातं. आज ती खूप सुंदर दिसत होती. राहुलची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. अंजलीही लाजून त्याच्याकडे बघत असते. ती त्याच्या बाजूला येऊन बसते तरी त्याला समजतं. अंजली म्हणाली, अहो मला नंतर बघा, आधी पूजेत लक्ष द्या, बघा सगळे हसत आहेत तुम्हाला. राहुल सगळीकडे नजर फिरवतो तर खरंच सगळे त्याच्याकडे बघून हसत असतात. पूजा पार पडते. दोघे मिळून सगळ्यांचा आशीर्वाद घेतात. बाबा म्हणाले, गुरुजी आम्हाला लग्नाची तारीख सांगा. राहुलचे काका म्हणाले, हो, माझी मुलीची लग्नाची तारीख काढायची आहे. गुरुजी पंचांग बघतात. अजय आणि दीक्षाचा जीव वर खाली होत असतो. गुरुजी म्हणाले, 15 दिवसात साखरपुडा आणि साखरपुडा झाल्यानंतर 15 दिवसांनी लग्न. गुरुजी निघून जातात. घरातले सगळे खुश होते. अजय आणि दीक्षा तर जास्तच. अंजलीचे काका म्हणाले, चला आता तयारीला लागलं पाहिजे, खूप कामं आणि वेळ कमी आहे.
वीर म्हणतो, दादा तू काहीतरी सरप्राईज देणार होतास ना वहिनीला? राहुल म्हणाला, हो, सरप्राईज एक नाही आहे. पहिलं सरप्राईज, अंजली मला ऑफिस कामात मदत करेल. जो नवीन प्रोजेक्ट आपल्याला मिळाला आहे तो प्रोजेक्ट अंजली हँडल करेल. अंजली म्हणाली, अहो. राहुल म्हणाला, अंजू माझं बोलणं झालेलं नाही आहे. आपण सगळे नवीन घरात शिफ्ट होत आहोत. त्याचं घरच्या बाजूला अजून 2 बंगले मी घेतले आहेत. एका बंगल्यात अभिजित त्याची फॅमिली राहील, तर दुसऱ्या बंगल्यात अभिजितचे काका काकू आणि अजय राहतील. अभिजित म्हणाला, हे सगळं कधी केलंस तू राहुल? राहुल म्हणाला, लंडनला असताना मी मानवीचं बोलणं ऐकलं होतं. लवकुश शिवाय अन्वी राहत नाही. त्यात मानवीलाही अंजलीची सवय आहे. मेन म्हणजे सगळे एकत्र राहतील. आणि लास्ट सरप्राईज, अंजली तिकडे बघ. अंजली डोरकडे बघते तर अंजलीचे सगळे फ्रेंड्स उभे असतात. त्यांना बघून तिला भरून येतं. आज ती त्यांना किती वर्षांना बघत असते. ती जवळ येताच सगळे तोंड फिरवून घेतात. अंजली म्हणाली, तुम्हाला माझा एवढा राग आला आहे का की तुम्ही सगळ्यांनी तोंड फिरवून घेतलं? अमर म्हणाला, आम्ही कोण तुझ्यावर रागवणारे? आपण फक्त आपल्या माणसावर रागवतो. तू तर आम्हाला परकं समजतेस ना. अंजली म्हणाली, तुम्ही कसे परके असाल माझ्यासाठी? नव्या म्हणाली, हो, म्हणूनच आमच्याशी कॉन्टॅक्ट केला नाही ना. अंजली म्हणाली, सॉरी ना, आता माफ करा ना या वेळीला. अजित म्हणाला, चला आता एक हक होऊन जाऊ दे. सगळे एकमेकांना हक करतात. आज अंजली सगळ्यांना बघून खुश असते. अंजली म्हणाली, नव्या तुझं लग्न झालं? कोण आहे ग जीजू, मला सांग तरी ना. नव्या म्हणाली, सांगू कशाला, तुला भेटवतेच. नव्या तिच्या हाताला धरून अमरजवळ उभं करते. अंजलीला खूप आनंद होतो. अंजली म्हणाली, म्हणजे तुम्ही लग्न केलं हे कधी झालं? अमर म्हणाला, लंबी कहाणी है बहना, किसी दिन बताएंगे. अंजली म्हणाली, नकुल, मिताली, मीत, नताशा, तुम्ही नाही मिळवणार तुमच्या पार्टनरला? नकुल म्हणतो, जोशना इकडे ये. अंजली ही आहे माझी बायको. जोशना म्हणाली, हो हा नकुल माझा नवरा. अंजली म्हणाली, अरे वा, म्हणजे सगळ्यांनी बाहेर बघायचं कामच नाही ठेवलं. अमर म्हणाला, अंजली येत्या 10 दिवसात मिताली आणि माझं लग्न आहे, सगळ्यांनी यायचं. अमर म्हणाला, अंजली तुला अजून एका व्यक्तीला भेटवायचं आहे. अर्णा एक 3 वर्षाची मुलगी समोर येते. अंजली तिच्याकडे खुश होऊन बघत असते. नव्या म्हणाली, अंजू ही आमची मुलगी अर्ण्या आणि अर्ण्या ही आहे अंजली आंटी. अर्ण्या म्हणाली, aunty you looking so beautiful. Anjali म्हणाली, you also बेटा. लव कुश इकडे या. जोशना म्हणाली, अंजू ही तुझी मुलं आहेत, फार क्यूट आहेत ग. अंजली म्हणाली, लव कुश जा अर्णाला सोबत घेऊन जा. लव म्हणाला, अर्ण्या तू खूप क्यूट आहेस ग. असं म्हणताच तो तिच्या गालावर किस करतो. लवच्या या कृतीवर सगळे हसत असतात. राहुल तर एक वेळा लवकडे तर एक वेळा अर्ण्याकडे बघत असतो. अभिजित म्हणाला, राहुल यार तुझं पोरगं तुझ्यावरच गेलं आहे बघ. आतापासूनच त्याने तुझ्यासाठी सून बघून ठेवली आहे बरं. राहुल म्हणाला, लव तर पूर्ण माझ्यावर गेला आहे. कुश सेम अंजलीची कॉपी आहे. सगळे मस्त गप्पा मारत असतात. आज घरात हास्याचे फवारे उडत असतात. एकीकडे एक व्यक्ती अंधाऱ्या खोलीत बसलेली असते. डोळ्यात कोणी बघेल तर घाबरून गार होईल. त्या डोळ्यात फक्त दिसत असतो तर फक्त आणि फक्त राग. एक व्यक्ती तिच्या रूममध्ये येत. ती व्यक्ती म्हणते, आत्ताच्या माहितीनुसार राहुल भोसलेची बायको आणि त्याची जुडवा मुलं त्याच्या आयुष्यात परत आली आहे. त्यात त्याच्या चुलत बहिणीचं लग्न ठरलं आहे, तेही त्याच्या बायकोच्या भावासोबत. सध्या त्यांच्या घरात खुशीचं वातावरण आहे. समोरील व्यक्ती म्हणते, अजून काही? ती व्यक्ती म्हणते, हो आहे. तो सगळं सांगतो. समोरील व्यक्ती म्हणते, ठीक आहे तू जा. राहुल, आता तुझी कमजोरी मला समजली आहे. आता तुझी उलटी गिनती सुरू करून घे मज्जा थोडे दिवस. सगळे खुश असतात. आता फक्त आता भोसले फॅमिली असते. सगळे थकलेले असतात. लवकुश तरी कधीच झोपले होते. इकडे वीर फोनवर बोलत असतो. वीर म्हणतो, जाणं थोडं थांब ना, मी बोलेल घरच्यांशी लवकरच आपल्याबद्दल. अगं आता तरी माझी अंजू वहिनी आली आहे, मी तिच्याशी बोलेन, तू टेन्शन नको घेऊस बच्चा. I love you. वीरचं फोनवर बोलणं होताच तो पलटतो. तो समोर घाबरून बघतो. त्याच्या हातून फोन कधीच गळून पडतो. समोरची व्यक्ती त्याच्याकडे रागात बघत असते. अंजली रागात वीरकडे बघत असते. वीरच्या हातून फोन गळून पडतो. अंजली म्हणाली, कोण आहे ती? वीर म्हणतो, वहिनी मी सगळं सांगतो, पण तू रागवू नकोस ना. असं रडकुंडीला येत अंजली म्हणाली, कोण आहे ती मुलगी वीर? वीर म्हणतो, वहिनी तिचं नाव सीमा आहे. आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो शिकायला आणि मैत्री झाली, पण मैत्रीचं प्रेमात कधी रूपांतर झालं कळलंच नाही. अंजली म्हणाली, मग ठीक आहे ना वीर, मी बोलेन त्यांच्याशी. वीर म्हणतो, वहिनी प्रॉब्लेम होईल दादाला कळलं तर, तुला त्याचा स्वभाव माहीत आहे ना. अंजली म्हणाली, हे का चिडतील, उलट उलट आपल्याला मदत होईल ना. वीर म्हणतो, तुला कसं सांगू वहिनी, जेवढं तू समजतेस तेवढं सोपं नाही आहे. वीर तिला सगळं सांगतो. अंजली म्हणाली, असं आहे तर तू काळजी नको करूस, मी बघते सगळं काय करायचं ते. जा झोप, मीही जाते आता. अंजली रूममध्ये येते. लवकुश झोपले होते. राहुल तिला रागात बघत होता. तिलाही समजलं वातावरण गरम आहे असं. ती त्याच्याजवळ जाऊन बसणार की तो रागात बाल्कनीत गेला. तीही त्याच्या मागे जात त्याला मागून मिठी मारते. राहुल म्हणाला, भेटला का वेळ नवऱ्यासाठी? सकाळपासून तर तो आपल्या आजूबाजूला आहे हे सुद्धा बघत नव्हती. आता आली का तुला माझी आठवण? अंजली म्हणाली, अहो सकाळपासून फुरसत तरी होती का बोलायला? पूजा, जेवण सगळं यातच दिवस गेला. आता आले ना मी, नका ना चिडू, बघा तरी माझ्याकडे. अंजली त्याला तिच्याकडे वळवते. त्याच्या पोटाला विळखा घालून त्याच्याकडे बघत असते. राहुल म्हणाला, मग मी म्हणेल तेच करशील हं? तिच्या कानाजवळ जात अंजलीही मान हलवते. राहुलही वेळ न घालवता तिला तसंच उचलून घेतो. अंजली घाबरून त्याच्या गळ्यात हात घुमते. अंजली म्हणाली, अहो काय करताय, दोघे उठतील ना? राहुल म्हणाला, नाही उठत ते आता, जरा गप्प बस. राहुल तिला दुसऱ्या रूममध्ये घेऊन जातो. त्याच्या बेडरूमला एक जोडून एक रूम होती, मिनी बेडरूम. तो तिला तिथे घेऊन येतो. अंजली म्हणाली, घाबरली ना एकटे इथे कशाला घेऊन आलात तुम्ही? राहुल म्हणतो, ते तिथे झोपले आहेत म्हणूनच मी इथे आणलं तुला. त्यांच्यासमोर तर रोमॅन्स करू शकत नाही ना. तसंही थोडे दिवस आपण नवीन घरी शिफ्ट झाल्यावर त्या दोघांना वेगळ्या रूममध्ये मी बनवून घेतल्या आहेत. आता रोमॅन्स करायचा का? अंजली म्हणाली, खूप घाई झाली आहे रोमॅन्सची. हं? त्याच्या चेहऱ्यावर बोट फिरवत. राहुल तिचे दोन्ही हात पकडून तिच्यावर येत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. पुन्हा दोघे एक होतात. सकाळी अंजलीला जाग येते तर ती राहुलच्या कुशीत असते. ती उठत असते की राहुल तिला परत जवळ खेचतो. राहुल म्हणाला, अंजू थोडा वेळ झोप ना गप्प. अंजली म्हणाली, सोडा बघू, आता लवकुश उठले आणि मी नाही दिसले ना तर घर डोक्यावर घेतील. आणि आज ऑफिसलाही जायचं आहे ना आपल्याला. अंजली आवरून घेते, मग लवकुशला उठवते. दोघेही उठत नसतात. राहुल म्हणाला, काय झालं, उठत नाही आहेत का दोघे? अंजली म्हणाली, तुम्ही दोघांना उठवा, मी खाली जाते. अंजली खाली जाते. सगळे उठलेले असतात. आज मालुताईंनी सगळं करून ठेवलं होतं. मालुताई म्हणाली, आले आली संजू, हा घे चहा. आज तुझा ऑफिसचा पहिला दिवस आहे, तशी तुला सवय आहेच. अंजली म्हणाली, हो आई. बरं आई, एक सांगायचं होतं. आज लंडनवरून पीटर आणि जेनी येणार आहेत. त्यांनाही लग्न आपल्या पद्धतीने करायचं आहे. ते दोघे एकटेच आहेत, म्हणजे त्यांना कोणी नाही आहे. तर आपण सगळ्यांनी त्यांना आपली फॅमिली म्हणून प्रेम देऊयात. मालुताई म्हणाल्या, हो बाळा, येऊ दे, आपण असताना त्यांना नाही एकटं वाटणार. अंजली रूममध्ये येते तर राहुल लवकुशचं आवरून देत होता. त्याचीही तयारी झाली होती. लवकुश म्हणाले, गुड मॉर्निंग मम्मा. दोघेही तिच्याजवळ येत तिच्या गालावर किस करतात. अंजली म्हणाली, गुड मॉर्निंग चॅम्पस. ती तिघी दोघांच्या गालावर किस करते. चला आता तुमच्या डॅडसोबत खाली जा. राहुल म्हणतो, हे बरं आहे, त्यांना न सांगता किस आणि मला मी काय केलं? अंजली म्हणाली, अहो काहीही काय, मुलं आहेत इथे, त्यांच्यासमोर काहीही बोलतात का? राहुल म्हणाला, लवकुश जा खाली, आजी तुमची वाट बघत आहेत. दोघेही खाली निघून जातात. ते जाताच राहुल अंजलीला जवळ खेचतो. राहुल म्हणाला, आता तर कोणीच नाही आहे ना, मग आता मला मिळेल का? अंजली त्याच्या गालावर किस करते, पण त्याला तेवढंच थोडी होणार होतं. तो तर तिला ओठांवर किस करणार की वीर आत येतो. अंजली पटकन राहुलला ढकलून देत. तो बेडवर जाऊनच पडतो. वीर म्हणतो, वहिनी ते. वीर समोर बघतो तर राहुल त्याच्याकडे रागात बघत असते. अंजली ओठ दाबून हसत असते. राहुल म्हणतो, कोणाच्या रूममध्ये येताना नॉक करून यावं एवढं कळत नाही का? वीर म्हणतो, सॉरी, पण तुम्हीही दरवाजा लॉक करायचा ना, मला थोडी माहिती तुम्ही. त्याचं बोलणं पूर्ण न होऊ देता अंजली त्याला बोलते. अंजली म्हणाली, वीर काय झालं, काही काम होतं का? वीर म्हणतो, हो वहिनी, थोडं बोलायचं होतं. राहुल म्हणाला, तुम्ही बसा, मी जातो खाली. सगळ्या मूडची वाट लावली. तो मनात पुटपुटत खाली निघून जातो.
वीर म्हणतो, वहिनी तू काय ठरवलं आहेस? मला भीती वाटत आहे गं खूप. अंजली म्हणाली, वीर नको काळजी करू बाळा, मी आहे ना, मी करेल हँडल. बघू कोणाची हिंमत आहे ती एवढी माझ्या वीरला नकारेल. तू जा ऑफिससाठी तयार हो, मी बघते काय करायचं ते. वीर म्हणतो, thanks वहिनी, येतो मी. वीर जाताच अंजली रॉबिनला बोलावून घेते. तोही वेळ वाया न घालवता येतो. रॉबिन म्हणाला, तुम्ही बोलावलं का? अंजली म्हणाली, हो. रॉबिन, आज तुला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. या मुलीची माहिती काढायची, कोणतीच गोष्ट राहायला नको, मी सांगते तसं कर. अंजली रॉबिनला सगळं समजावून सांगते. जा तुम्ही आता. रॉबिन निघून जातो. अंजली ही तयार होऊन खाली येते. ती पायऱ्या उतरत असते की सगळेजण तिच्याकडे बघत असतात, कारण मॅडम दिसतच तशा होत्या. Business woman, white shirt, black formal pant, black blazer, केसांचा पोनीटेल, गळ्यात छोटंसं नाजूक हिऱ्याचं मंगळसूत्र, एका हातात घड्याळ तर दुसऱ्या हातात हिरवं कळं, पायात हिल्स. राहुल सगळे कुठे बघत आहे म्हणून बघतो तर तोही शॉक होतो. आज पहिल्यांदा तिला तो असं बघत होता. दोन मुलांची आई असूनही ती स्लिम होती. मालुताई म्हणाल्या, नजर न लागो माझ्या लेकीला. आजी म्हणाल्या, वा अंजू, खूप छान दिसत आहेस. बाबा म्हणाले, अंजू आज तुझा आपल्या ऑफिसमध्ये पहिला दिवस आहे. तुला कामाचा एक्सपिरियन्स तर आहेच, अजून जोकाने काम कर. अंजली म्हणाली, हो बाबा, मला माझ्या ऑफिसचं कामही सांभाळायचं आहे. बरीच काम पेंडिंग आहेत. त्यात आता दादाचं आणि दीक्षाचं लग्न आहे, त्याची तयारी. सध्या वेळ मिळणारच नाही वाटतं. आजोबा म्हणाले, तुम्ही ऑफिस बघा, तयारी करायला भरपूर आहेच. अंजली म्हणाली, हो आजोबा, पण मोठी सून म्हणून माझंही कर्तव्य आहेच ना. राहुल म्हणाला, तुझं झालं असेल तर निघायचं का? लेट होत आहे. अंजली म्हणाली, हो जाऊयात. लवकुश त्रास नाही द्यायचा हां, क्यूट पिल्लू आहात ना, मायरासोबत खेळा. हां, मम्मा येईल संध्याकाळी. अंजली आणि राहुल दोघे ऑफिसला पोचतात. पहिल्यापेक्षा ऑफिस आता अजूनच मोठं झालं होतं. सगळं बदललं होतं. बऱ्यापैकी स्टाफही बदलला होता. तिने ऑफिसमध्ये पाय ठेवला. राहुलला बघून सगळे उभे राहिले. राहुलसोबत अंजलीला बघून बऱ्याच लेडीज स्टाफ जवळ होता. राहुल तिला तिच्या कॅबिनमध्ये घेऊन जातो. राहुल म्हणाला, अंजू ही आहे तुझी कॅबिन, आवडली? अंजली म्हणाली, हो मस्त आहे. इथला स्टाफ चेंज झाला आहे की सगळं नवीन दिसत आहे. वीर म्हणाला, वहिनी अर्धा स्टाफ तर दादाने रागात काढून टाकला आहे. राहुल म्हणाला, वीर मला वाटतं तुला काम आहेत. वीर निघून जातो. अभिजित आणि अजय नवीन ऑफिस बघत असतात, कारण लंडनचा बिझनेस त्यांना इंडियात सेट करायचा असतो. अंजली म्हणाली, अहो मला जरा स्टाफसोबत बोलायचं आहे. राहुल म्हणाला, हो मलाही तुझी ओळख सांगायची आहे. अंजली म्हणाली, मला वाटतं इतक्यात आपण कोणाला ओळख दाखवायला नको, प्लीज. राहुल पियूनला सांगून सगळ्यांना कॉन्फरन्स रूममध्ये बोलावतो. सगळे कॉन्फरन्स रूममध्ये जमा होतात. सगळे एकमेकांना बोलत असतात. थोड्याच वेळात राहुल त्याच्या पाठोपाठ अंजली कॉन्फरन्स रूममध्ये येतात. राहुल म्हणाला, हॅलो एव्हरीवन, आज तुम्हा सगळ्यांना एकत्र बोलवायचं खास कारण आजपासून आपल्यासोबत अजून एक मेंबर जॉईन होणार आहे. आपल्याला जो नवीन प्रोजेक्ट भेटला आहे त्याची सगळी जबाबदारी त्याचं घेतील. त्यांचं नाव आहे अंजली. अंजली म्हणाली, हॅलो, मी अंजली. तुमच्या राहुल सरांना सांगितलंच आहेच तुम्हाला. मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार. आपण सोबत काम करणार आहोत तर सगळ्यांनी कोऑपरेट करावं. आपल्याला जेवढं बेस्ट देता येईल तेवढं द्यायचं आहे. कामात कोणताच हलगर्जीपणा होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. काहीही प्रॉब्लेम असेल तर विचारा, घाबरू नका. मी काही तुमच्या राहुल सरांसारखी चिडकी नाही आहे. सगळे हो बोलतात. त्यात असे दोन व्यक्ती असतात, त्यांना अंजलीचं येणं आवडलेलं नव्हतं. त्याच्या डोक्यात काहीतरी शिजत होतं. अंजली तिच्या कॅबिनमध्ये येते. राहुल आणि अंजलीची कॅबिन बाजूलाच होती. त्याला सहज ती दिसेल अशीच त्याने कॅबिन बनवून घेतली होती. आजचा दिवस कामातच गेला. संध्याकाळी अंजली घरी येते. शिफ्ट व्हायचं होतं. अंजली सगळे कपडे बॅगेत भरत असते. जे सामान लागणार होतं ती सगळं भरून घेते. सगळं होताच ती खाली येत माही मायरा आणि लव कुशला घेऊन खेळत होती. माही म्हणाली, अंजू आलीस? थांब, मी मस्त कॉफी बनवून आणते. अंजली म्हणाली, नको तू बस, मी आणते, मस्त गप्पा मारूयात. अंजली दोघांना कॉफी बनवून आणते. दोघी गप्पा मारत असतात. माही म्हणाली, अंजू आता खरं घर भरल्यासारखं वाटत आहे बघ. तू नव्हतीस तर काहीच चांगलं वाटत नव्हतं. अंजली म्हणाली, आता सगळं चांगलं होणार आहे. बरं, तुझी झाली का पॅकिंग? 2 दिवसात शिफ्ट व्हायचं आहे आपल्याला. मी मानवीलाही बोलले, तीही आवरत होती. अन्वी रडत होती. तिला सवय आहे ना आमच्या सगळ्यांची, म्हणून किरकिर करत होती. असेच 2 दिवस जातात. अंजली खूप धाकात होती. घर, ऑफिस, परत लग्नाची तयारी. आज सगळे नवीन घरी शिफ्ट झाले. पहिल्या घरापेक्षा मोठा होता. खूप सुंदर सजवलं होतं घर. तिन्ही बंगले जवळ होते. एका बंगल्यातून दुसऱ्या बंगल्यात जाता येईल अशी व्यवस्था राहुलने करून घेतली होती. घरातील लेडीज आणि लहान मुलांना गेट पार करायची गरज पडणार नाही. माही आणि अंजली मिळून घर लावत होत्या. राहुल आणि अंजलीचं घर, अजय आणि दीक्षाचं घर, अभिजित आणि मानवीचं घर. सगळे खूप खुश होते. नवीन घर बघून सगळ्यांना आवडलं होतं घर. लवकुश त्यांना तर त्यांची रूम खूप आवडते. सगळे निवांत बसलेले असतात. साखरपुडा हा भोसलेच्या घरी होणार होता. लग्न कुठे असेल कळेल नंतर तुम्हाला. मालुताई म्हणाल्या, राहुल आज सगळे शॉपिंगला जाणार आहेत, तूही ये लवकर. आज सगळे शॉपिंगला जाणार होते. साखरपुडा आणि लग्नाची शॉपिंग आजच होणार होती. पीटर आणि जेनीही आलेले असतात. दोघेही खुश असतात. दोघांना वाटतच नसतं की आपण अनाथ आहोत. सगळे खुश होते, पण त्यांच्या आजूबाजूला संकट घेऊन फिरत होते. या गोष्टीपासून सगळे बेफिकर असतात. अंजली संकट कसं सोडवेल? आज अजय, दीक्षा, पीटर, जेनीची एंगेजमेंट असते. दीक्षा आणि जेनी दोघी तयार होत असतात. त्यांच्यासाठी खास ब्युटिशियन आलेले असतात.
अंजलीची खूप धावपळ होत असते. एकीकडे भाऊ तर दुसरीकडून नणद, त्यात घरातील मोठी सून असल्यामुळे सगळी जबाबदारी तिच्यावरच असते. माही आणि मानवी असतात, पण अजय आणि दीक्षाचं तिच्याशिवाय काहीच होत नव्हतं. त्यात पीटर आणि जेनी त्यांचंही बघायचं होतं. त्यांना सगळे रीतिरिवाज समजून सांगावे लागत होत्या. अंजली रूममध्ये येते तर राहुल लॅपटॉप घेऊन बसलेला असतो. अंजली म्हणाली, अहो हे काय तुम्ही अजून तयार नाही झालात? तुमच्या बहिणीचा साखरपुडा आहे, तो डबा बाजूला ठेवा बघू. मला लव आणि कुशलाही तयार करायचं आहे. राहुल म्हणतो, तू काही खाल्लंस का? सकाळपासून पायाला भिंगरी लावल्यासारखी फिरत आहेस, थोडं चिडून. अंजली म्हणाली, अहो घरात कार्य आहे, घरातील मोठी सून म्हणून माझी कर्तव्य आहेत, त्यात मला दोन्हीकडून बघायचं आहे. मला बसून कसं चालेल? बरं तुम्ही आवरा, मी जाते खाली. राहुल तिला जाताना बघून नाही असं मान हलवतो. अंजली खाली येते. लॉनमध्ये स्टेज उभारला होता. वीर सगळी तयारी करत होता. वीर म्हणतो, वहिनी काय हे, तू अजून तयार नाही झालीस? अगं थोड्या वेळात साखरपुड्याची विधी सुरू होईल, जा पहिले आवर तू, आम्ही बघतो इथलं. चेहरा बघ कसा उतरला आहे. अंजली म्हणाली, हो जाते मी, मला तुझ्याकडे एक काम आहे, इकडे ये. वीर म्हणतो, जा आता आत. अंजली तयार होण्यासाठी रूममध्ये येते. फ्रेश होऊन येते, मस्त तयार होऊन ती खाली येते. अजय आणि अंजलीचे काका काकूही आलेले असतात. सगळे त्यांच्या स्वागतासाठी उभे असतात. राहुल तर अंजलीकडे बघत असतो. पाहुण्यांची विचारपूस करत कोणाला हवे ते बघत असते. लवकुश तर मायरा आणि अन्वी सोबत खेळत असतात. त्यांच्याजवळ लक्ष ठेवायला काही बॉडीगार्ड्स असतात. मालुताई म्हणाल्या, अंजू बाळा बघ जा, दीक्षा तयार झाली का? तिला खाली घेऊन ये. अंजली म्हणाली, हो आई. अंजली दीक्षाच्या रूममध्ये येते. तिला सजलेलं बघून अंजली तिच्याजवळ येते. दीक्षा म्हणाली, वहिनी किती कशी दिसत आहे मी? अंजली म्हणाली, मस्त, कोणाची नजर न लागो माझ्या परीला. हां, आज माझा दादू नक्की वेडा होईल हे मात्र नक्की. दीक्षा म्हणाली, जा बाबा वहिनी तुम्ही पण. लाजून मान खाली घालते. अंजली म्हणाली, बरं चल खाली, तुला जर आम्ही नेलं नाही ना माझा दादूच वरती यायचा. माही म्हणाली, का गं तिला पिडतेस, चल. अंजली आणि माही तिला घेऊन खाली येतात. तिला बघून भोसले फॅमिलीच्या डोळ्यात पाणी येत असतं. तर अजय आज तिला टक लावून बघत होता. आज ती त्याच्यासाठी तर सजली होती. गुरुजी म्हणाले, मुला मुलींना बोलवा, दोघे पाठावर बसा. अजय आणि दीक्षा दोघे पाठावर बसतात. अंजली आणि मानवी पुढे येऊन तिला हळदी कुंकू लावून तिच्या हातात नवीन साडी आणि ज्वेलरी देतात. दीक्षा तयार होण्यासाठी निघून जाते. नंतर अंजली आणि माही पुढे येत अजयला ओवाळतात. त्याच्या हातातही नवीन कपडे देतात. तोही तयार होण्यासाठी निघून जातो. दीक्षाने पिंक कलरचा घागरा घातला होता. खूप सुंदर दिसत होती ती. अजयने ब्लॅक कलरचा जोधपुरी घातला होता. अंजली दीक्षाजवळ उभी राहते तर अजय जवळ मानवी. गुरुजी म्हणाले, एकमेकांना अंगठी घाला. वीर म्हणतो, अजय जीजू अशी नाही अंगठी घालायची आज सगळ्यांसमोर. तुम्हाला तिला प्रपोज करून तिला अंगठी घालायची आहे. अंजली म्हणाली, दादा होऊन जाऊ दे आज. अजय गुडघ्यावर बसत तिच्यासमोर रिंग धरतो. दीक्षा तिच्याकडे बघत असते. बाकी सगळे त्याला चिअर करत असतात.
अजय म्हणाला, दीक्षा, माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे, माझ्याशी लग्न करशील? या अजयची जीवनसंगिनी बनशील? दीक्षा म्हणाली, अजय, माझंही खूप खूप प्रेम आहे तुझ्यावर. अजय तिच्या हातात रिंग घालतो. सगळे टाळ्या वाजवतात. दीक्षाही त्याला रिंग घालते. त्यांच्यात नंतर पीटर आणि जेनीचाही साखरपुडा झाला. चौघे खुश होते. त्यांचं फोटो काढणं चालू होतं, पण एकीकडे त्याच्याजवळ संकट येऊन पोचलं होतं. सगळे जेवायला बसले होते. अंजली म्हणाली, चला एकमेकांना भरवा आधी. सगळे हसत खेळत होते. राहुलचा फोन वाजला. तो बाजूला जाऊन बोलू लागला. राहुल म्हणतो, हॅलो कोण? समोरील व्यक्ती म्हणतो, काय एवढ्या लवकर आवाज विसरलास का? राहुल म्हणतो, कोण सीमा तू? चिडून. सीमा म्हणाली, यस स्वीट हार्ट, आता कसं मनाला सुकून भेटलं? राहुल म्हणतो, का फोन केला आहेस मला? मी कामात आहे. सीमा म्हणाली, अरे अरे असं कसं काम आहे तुला? हां आठवलं, आज तुमच्या घरी कार्यक्रम आहे ना? तुला तुझा भाऊ वीर कुठे दिसला का? राहुल सगळीकडे नजर फिरवतो. त्याला सगळे दिसत असतात, पण वीर कुठेच दिसत नाही. राहुल म्हणतो, तुला काय म्हणायचं आहे? सीमा म्हणाली, तुला तुझा भाऊ सही सलामत हवा असेल ना तर मी जिथे सांगते तिथे ये, आणि हां जास्त चालाकी नाही हा. राहुल म्हणतो, ओके मी येतो, पण माझ्या भावाला काही झालं ना मी तुला सोडणार नाही. फोन कधीच कट झाला होता. राहुल केसातून हात फिरवत असतो. त्याच्या मोबाईलवर ॲड्रेस येतो. तो कोणाशीही काहीही न बोलता गाडी घेऊन निघतो. तर इकडे वीरला पकडून जुन्या फॅक्टरीत आणलेलं असतं. वीरला एक रूममध्ये बंद करतात. त्या रूममध्ये ऑलरेडी एका मुलीला बांधून ठेवलेलं असतं. वीर म्हणतो, सीमा तू इथे? सीमा म्हणाली, राहुल बघ ना, दीदीने मला ही बांधून ठेवलं आहे. मी तिला विरोध करत होतो, पण तिच्या डोक्यात राग बसला आहे. वीर म्हणतो, तू नको काळजी करू, कोणीतरी नक्की येईल मला सोडवायला. हा किडनॅप झाला आहे तरी हसत आहे. राहुल त्या ॲड्रेसवर पोहोचतो. त्या फॅक्टरी बाहेर दोन माणसं उभी असतात. ते वीरला चेक करून आत सोडतात. आत येतात. समोरच्या खुर्चीवर सीमा बसलेली असतात. सीमा म्हणाली, या या मिस्टर. राहुल म्हणतो, कसे आहात? राहुल म्हणतो, सीमा माझा भाऊ कुठे आहे? सोड त्याला, तुझी दुश्मनी माझ्यासोबत आहे ना, मी आलोय, सोड त्याला. सीमा म्हणाली, असं कसं सोडू? तू माझ्याकडून सगळं हिरावून घेतलंस, माझी इमेज, माझा पैसा, माझा स्टेटस, सगळं. काय मागितलं मी? मला फक्त तू हवा होतास, पण तुला तुझी बायको आपल्यामध्ये आली, फक्त तिला आपल्या मधातून बाजूला करत होते मी, बस. राहुल म्हणतो, माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे, तिच्याशिवाय माझ्या आयुष्यात कोणालाच जागा नाही आहे. आता तरी सुधर, काही हाती नाही लागणार. काय हवं आहे तुला? मी देतो. सीमा म्हणाली, मला तू हवा आहेस कायमचा. तू तुझ्या बायकोला सोडून माझ्याशी लग्न कर. राहुल म्हणतो, तुझं डोकं फिरलं आहे का? हे कधीच शक्य नाही, समजलं? अगं दोन मुलं आहेत मला. सीमा म्हणाली, दोन मुलं आहेत ना, आता दोन बायका होतील. हे जा रे, त्यांच्या भाऊला घेऊन या.
ती माणसं वीरला घेऊन येतात. राहुल उठणार की ती माणसं वीरवर गन पॉइंट करून असतात. राहुल म्हणतो, सीमा हा काय वेडेपणा आहे? सीमा म्हणाली, हा वेडेपणा नाही, प्रेम आहे माझं. तुला भाऊ प्रिय की बायको? तू मला होकार दिला नाहीस ना तर मी याला इथं एक इशारा करेन आणि गोळी डायरेक्ट तुझ्या भावाच्या डोक्यात. राहुल म्हणतो, तू असं काही करणार नाही आहेस. राहुल बोलत असतो की त्याला गोळी सुटण्याचा आवाज येतो. राहुल घाबरून समोर बघतो. कसा वाटला मग भाग? साखरपुडा झाला एकदाचा. पण हे काय, सीमाने वीरला किडनॅप केलं आहे. वीरला गोळी लागली असेल का? पुढे काय होईल तर पाहूया पुढील भागात.